आज खूप वर्षांनी आमची भेट होतली. जुने दिवस आठवले की मन भरून येता. जेव्हा माझा कोणीच नाही होता तेव्हा नामूच्या बाबांनी माका सांभाळल्यानी. अजून पण आठवता नामू आणि मी किती मजा करव, एकत्र अभ्यास करव, एकत्र खेळव. नामूक जरी कोणी चॉकलेट दिले, नामून अर्धा चॉकलेट माका राखान ठे. पण माका अजून एकच प्रश्न सतावता, नामून असा कशाक केल्यान समजत नाही. माझ्यापेक्षा जास्त शिकान तो अजून गावाकच का रवलो? आणि विचारल्यावर याकच सांगता,
अरे बबन्या, मी पण मुंबईक इलय तर गावात कोण लक्ष ठेवतलो?
असो हा माझो मित्र नामू.
काय रे, हडे खडे आणि वाटबीट चुकलंस की काय? हा, आणि आता आठवलो तुझो मित्र.
काय नामू, चेष्टा करता माझी? 5 वर्षां मुंबईसून इलय तुका भेटाक. माका वाटलं मिठी बिटी मारशील, पण नाही रे.
मिठी मिठी ना, पण चपलान नक्की मारतलय तुका. हा, अरे झाली किती वर्षा, एक नी दोन वर्षा. दरवर्षी तुका आपलो फोन करून सांगायची, पत्रा लिवायची, ते तर तुझा कायच नाही. इतकी वर्ष झाली तुझी वाट बघतोय की आज येत आज येत म्हणून, आणि तुका आज वेळ भेटलो यो.
आता बोला ना स्पॉट भरतलं माझा.
नाही नाही, चल.
हा?
दमला अशील, घराकडे जाऊया आणि काय ते खाऊन घेऊया. चल आता. काय रे अन्म्या, अरे चाललास खय? ह्यो असा हणमो, बिचाऱ्याक नावान कोणी कधी हाकच नाही मारलं. गावात जो तो तेका हणमो म्हणूनच वळखता.
खंय नाही रे, रियनसाठी इलेलो. आणि बबनो कधी इलो?
अरे आताच इलो मुंबईसून, तेकाच नेऊ किल्ल.
काय मग बबन्या, तब्येत पाणी काय म्हणता?
एकदम टणटणीत. तुझा कसा काय?
एकदम ठणठणी.
आणि देवाचा?
ह्यो असा देवा उर्फ देवा फर्नांडिस पावलो, जेका देव कधीच नाही गावलो.
चालला आपला.
होय काय?
नामू, आपल्या रात्री कुर्ल्यांका जावचा माहिती आहे ना?
अरे होय रे बाबा.
आणि ह्यो बबनो कोण इलो हा, एकाव घेऊन ये.
होय.
आता माका फोन करूचो व्यवहाराचो एक, मी जाते.
हा हा ठीक आहे, आम्ही येतो आता. चला.
हा, चला.
रात्री भेटाय. हा, तुझ्यामुळे उशीर झालेलो आता. आता माका ऐकान घेऊ पळ.
ह्यो काय काय अजून होताच कोण?
अरे वेळ जरा ह्याच्या वय सांभाळ, बाकीचे खंय होय?
बाकीचे येत तू सांग, पुढे चला या.
होय होय, उशीर होय तुला.
होय, चला चला. अरे यो मामी तुझी माझ्या देवबागसून इलो हा.
मगासून?
मग.
आणि बोललो नाही तू.
वाईट जरा लागता बोला, वाईट जरा कमी आहे.
असं नाही असं नाही, चल, चल. उशीर होता.
पहिलीच गावली.
होय भवानी झाली या.
काय मेला ही पोरा धरून गेला. हा, याच्यापेक्षा देवबा घेऊन बघा, याच्यापेक्षा मोठे कुर्ले.
असा दे, असा दे रे, गावतले पुढे गावतले.
काय असा रे? पिशी काय रे?
चला जाऊ जाऊ घ्या, पिशातली पिशी काढ.
अरे घेता पिशी याची पोरा टाकून हा काढते काढते. एक दोन डोळे पलटून बघूया. हा बघूया बघूया.
हा अन्या, एक तू परत एक मी परतून बघते. हा गावली त्याच्यात गावली. अरे गावली ती वाटत रे. आई
काय
एक गावली काय गावला काहीतरी गावला. ओंडू काय नाही.
अयो काय नाही.
आता काय करूया?
पुढे जाऊया वाय, पुढे गावतले कुर्ले.
होय होय.
ही भालीवर बघ ती ह्या वाज तुमका माहित आहे ना?
काय माहिती म्हणजे
काय नाही काय नाही, सासूड पुढले गावले ना.
कुर्ले घालत बघा मला किती आहेत ते.
बर ठीक आहे, बसून काय ह्या वाटेन चला अन्या पुढे.
चला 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 जाऊया घरात जाऊया.
पुढून बाहेर पडलो ना ही सरळ वाट घराकडे जाते. चला अन्य, अरे हित्ती ना ती वाट आहे ना, ते ना बाहेर पडतलं.
होय रे, ही ती वाट.
हा हा
ए पण मगाशी आम्ही येते ना धोंडे परत नेलो दोन.
अरे येते.
वाट बीट चुकलो नाही ना?
ही मी तुमका सांगा होतंय रे. हा तुमका वाज माहित आहे ना?
हे बाबा तू रडत का काय नाही झाला, बियाचा उकार. अरे हे बघ आईना बाहेर पडलो ना, काय बाहेर पडतलो ना. चला चला.
चल जाऊया, चल बघूया.
नक्की ना?
हो रे होय, त्याका मध्येच घे.
अरे भूत, अरे भूत.
अरे
गेलंच परत सगळ्यांना भेवून घालतलं, त्याका मध्येच घ्यावं. किती ना वाट.
वाटता रे हीच वाट. पण आमका चक्को गावलो काय रे?
चुकवो अरे गे मेलवचे वाटत आता वाटत कधी घरात जाऊ जाऊ नाही.
अरे बाबा, अरे गप रे देवक्या. अरे जको बिको काय नाही गावलो.
नक्की
होय.
बसलो बसलो हे
काय चाललास रे पोरानो? घराक जाऊचा नाही काय?
ई ई
मामा वाट चुकलास ना? चला माझ्या पाठसून.
जाशात मायसून.
होय होय होय. काकानू, आज आमका पुढे सोडशात.
माझी वाट एवढीच, तुम्ही जावा, मी असं तुमच्यावर.
होय होय, चला चला चला.
चला चला.
ही म्हणजे गावाला नावच नाही तरू या बाबा, तूच जाऊन विचारून ये जा. ही, काय केले? ही, अरे थांबा रे, अरे इकडे नाही, थांबा रे.
कसा आहे त्याचा?
आता हा ठीक आहे, आताच घडी बदलून दिले त्याच्या डोक्यावरचे. पण हन्म्या, आता गप राहून चालायचा नाही हा?
होयता माका समजता, पण आपण करूया तरी काय?
आता ह्याच्यात एकच पर्याय हन्म्या, ते वरच्या माळावरचे मांत्रिक तुका माहिती असेल ना, त्यांच्याकडेच जाऊ कया आणि ह्याच्याबद्दल सविस्तर विचारून घेऊ कया. तू एक काम कर हन्म्या, तू आणि देवगो जावा आणि वरच्या माळावरच्या मांत्रिकांका जाऊन भेटा पहिले. ते काय सांगतीत ना ते येऊन माका लगेच सांगा. जा देवग्या, तू पण ह्याच्या वांगडा जा.
होय. चला.
जाशात ना?
हो, येतो.
हॅलो हन्म्या, मांत्रिक काय बोलले?
काय नाही, मांत्रिकांकडे जाऊन चौकशी केलंय, ते बोलले की बबन्या माझ्याकडे घेऊन या.
नक्की ना?
होय.
हन्म्या, काय करून ह्या आजच्या आज आमका काम पुरा करू काय, कारण बबनो उद्या मुंबईत पाळा बघता आणि बबन्याक ह्या अवस्थेत मुंबईत पाठवणं चुकीचा.
होय होय.
एक काम कर, संध्याकाळी तू येऊन माका भेट. हा चल.
चला चला.
काय रे, काय झाला?
काय नाही, माका नामू वांगडा बोलायचा. नामू, तुम्ही चला पुढे.
चल.
नामू, मांत्रिकांकडे जाऊन इले आता, पण तो बोबनो ते काय कोणाक मारूचो नाही ना?
नाही नाही, त्याची काळजी तू करू नको, तसा काय करूचो नाही. आणि आपण असो ना थंय, मी येतोय ना तुझ्या वांगडा.
हो.
बरं ता जाऊन दे. मांत्रिक काय बोलले तुका?
मांत्रिक बोलले ह्या लिंबू दिल्यानी आहे माझ्याकडे, त्यांनी ह्या बाहेर नेऊन सीमेच्या बाहेर नेऊन सोडूक सांगले नाही.
हा, ह्यात ना?
हो.
ठीक आहे ठीक आहे, मी सीमेच्या बाहेर नेऊन सोडतोय, तुम्ही चला पुढे. बरं आलं, हे बघ अक्षय फोन येईल.
काय रे, काय झालं?
अरे अक्षय, काम होता तुझ्याकडे.
कसला?
अरे बमण्या वांगडा प्रसंग घडलो जरा.
प्रसंग? कसलो प्रसंग?
तो तुका नंतर सांगान मी हा.
हा.
पण मांत्रिकांकडे नेलं वरच्या माळावरच्या, जरा हन्म्या वांगडा रवशीत काय?
हा. माका बाबा असला काय सांगा नको, माका जमाचा नाही. तुका होय तर पैसे देतले विचार, पण मी त्याच्या मांत्रिका तांत्रिकाकडे जाऊचंही नाही. एका घे आणि वाटेक लाव, माका म्हशी आणूक जाऊचं.
नाही करत तुझ्या पैशाची वेळ येत. ठीक आहे, तू असंच ना माझ्या वांगडा?
होय, मी असे.
मी येतोय, जातोय, सोडते आणि घराकडे जाते, पण बबन्याक एकटो सोडू नका. चल.
ए हनम्या, चल आता आपण जाग्यावर पोचलो हा.
हा. होय होय होय, चल
चल पटकन.
ओम भद्रकाली, ओम महाकाली, ओम. बस बस खाली बस. ओम भद्रकाली.
सोडा माका, कसा काढला सोड, सोड माका.
बस
कसा काढला सोड माका.
बस या रिंगणात. ए बस खाली.
मी नाही, मी नाही.
सोडा रे.
मी नाही.
बोल, कोण असस तू?
मी नाही सांगायचंय, मी नाही सांगायचंय.
बोल.
मी कसा सांगा तुका?
कोण असस तू?
तू कोण माका विचारणार हो? मी नाही सांगायचंय तुका.
सोड, सोड तेका.
तुका काय वाटला एवढा करून मी तुका ऐकतो नाही? हा, सगळ्यांका घेऊन जातलय.
लेकरा, कांबळा घेऊन ये.
ओम ओम भद्रकाली, ओम महाकाली, ओम फट स्वाहा. ओम भद्रकाली, ओम महाकाली, ओम. ओम भद्रकाली, ओम महाकाली, ओम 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 भद्रकाली, ओम महाकाली, ओम ओम. ए चल.
त्याचा काय करू?
जा जा मावळत्या दिशेक आणि तुका एक झाड गावात, त्या झाडाखाली पुरून टाक. आणि तुका सांगतय, पुरल्यानंतर मागे फिरान बघू नको. जा जा लवकर.
थांबा थांबा.
अरे काय झाला का?
इती दिशा ना?
होय होय, इतकी दिशा.
हा.
पण बाबानू, आपल्याक जा काय करूचा ना, तर सूर्य उगवाच्या अगोदर आपल्या करू काय हा?
हा. हा. चला चला.
आणि घराक जाऊ काय?
होय.
चला चला, पटकन करा चला.
चला, चला. ए, ह्या आधी गट धर बाबा, माझा अजून लगीन झाला नाही.
ए, तू माका भियवू नको हा. तुका भीती वाटत ना ते ह्या धर, मी करतोय.
अरे रांडेच्यानो, कोणी करा पण करा काय लवकर.
अरे होय, करतोय.
चल लवकर कर काय ता. जाऊचा परत आमका.
ए, आता ह्या तरी ठेव काय, माका ठेव का ह्या?
हा. नाही नाही, मी ठेवतोय, पण तुम्ही दोघं जण माझ्यासोबत राहा.
आम्ही
होय, असो.
हा चला.
असो, आम्ही असो. हे पण देवग्या आणि हनम्या,
हा.
हा.
आपल्या मांत्रिकान काय सांगल्या ना की आपण ह्या ठेवलं की आपण अजिबात मागे वळण बघायचा ना.
हा.
ह्या ठेवल्या ठेवल्या जाऊ काय हा आपल्या?
चला चला.
हा.
हा.
मी निघतोय आता आणि तू येऊ निघ, वरती जा. ट्रेन येऊची वेळ झालेली आहे आणि थांबल्या असते रे जरा, रिक्षावाल्याक भाडा ना, त्याच्यामुळे जाऊचा. चल हा, गेल्यावर फोन कर माका पोचल्यावर, व्यवस्थित जा, चल.
हो, ठीक असा.
कृपया लक्ष द्या. 50555 डाऊन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव कोकण कन्या एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर येत आहे.